आज मला वाटतंय एक 40 ते 41 लोकांचे, निष्ठाप्रात लोकांचे या ठिकाणी बळी गेलेले आहेत. यामध्ये आमच्या कुटुंबातील या ठिकाणी दुर्दैवी असा या ठिकाणी अंत झालेला आहे. ह्याचं कारण फक्त असं होतं की हे रस्ता अतिशय खराब होता आणि त्या रस्त्याचं वारंवार काही ना काही खटरू खटरू काम काढतात आणि ते काम काढलेलं असताना त्या ठिकाणी त्यांचा अपघाती मृत्यू झाला. अतिशय दुर्दैवी घटना त्या ठिकाणी घडली. तिथं कोणी ना कोणी या ठिकाणी आज हे झाले. त्याच पद्धतीनं आमचे डॉक्टर मनसबदार साहेब या ठिकाणी, त्यांचा या ठिकाणी मोठा अपघात झालता, तेही त्या ठिकाणी ऍडमिट होते, फासव्या तुटल्या होत्या त्यांच्या. ट्रॅक्टरवरचे टेप म्हणजे डीजे टाईपच आहे ते, डीजे पेक्षा कमी नाही ते टेप. अशा वाजते ते 2-2 किलोमीटर मागं पुढे आवाज येतोय. ते डीजे देखील आपले या की उद्याची उद्या किंवा आजच्या आज ते बंद झाले पाहिजे अशी लोकातून मागणी येते. निश्चितच आपण सर्वजण या ठिकाणी मोठ्या संख्येने
जयसिंग भैया सोळंके यांना विनंती करतो की आदरणीय भैया साहेबांनी या ठिकाणी आपलं मनोगत व्यक्त करावं. जयसिंग भैया सोळंके.
खरं तर मला वाटत नाही काही जास्त बोलायची गरज आहे. हा रस्ता आपल्या मतदारसंघासाठी अतिशय महत्वाचा रस्ता आणि मला वाटतं तो झाला आपल्या मनामध्ये जो आनंद होता, या पार धुळे ते सोलापूर आपल्याला त्या ठिकाणी आता आपण जोडल्या जातोय, हा पंढरपूरला जोडल्या जातोय, तिथून हे सगळे रस्ते एकमेकांना भेटतायत आणि या Maharashtra मध्ये कुठेही आपण खूप कमी वेळामध्ये पोहोचू शकतो. पण खऱ्या अर्थाने आपल्या या मधल्या पट्ट्यामध्ये ज्या पद्धतीची रस्त्याची दुरवस्था झाली आहे, निश्चितपणाने याच्याकडे प्रशासनाचं कुठेतरी दुर्लक्ष होतंय. मला माहिती अनेक संघटनांनी, आदरणीय दादा असतील, अनेक संघटना असतील, यांनी या रस्त्यासंदर्भात दुरुस्त व्हावा.
हायवेवर माननीय आमदार प्रकाशदादा सोळंके यांच्या नेतृत्वाखाली रास्ता रोको आयोजित या खामगाव ते पंढरपूर या रस्त्याचा अतिशय निकृष्ट दर्जाचं काम झालेलं आहे. प्रत्येक वेळेस जाताना बऱ्याच वेळेस बघितलं की मोठ्या मोठ्या भेगा पडलेल्या आहेत, त्याच्यामध्ये टायर जाते, लोकांचे जीव चाललेले आहेत. तरी पण मी या माध्यमातून, रास्ता रोकोच्या माध्यमातून सर्व माजलगाव तालुक्यातील जनतेला रास्ता रोकोमध्ये सामील होण्याचं आवाहन करतोय, जेणेकरून प्रत्येक कुटुंब सुखी राहील, पुन्हा कुठलं काही होऊ नये घटना, त्यासाठी आपल्याला हे रास्ता रोकोच्या माध्यमातून शासनाला जबाब विचारायचा आहे आणि त्यांच्या या कृतीला कुठेतरी आमदार आपले लाडके आमदार प्रकाशदादा सोळंके यांच्या नेतृत्वाखाली या रास्ता रोकोचं नियोजन आहे. त्यांनी पण पाठपुरावा करणं चालू आहे, त्यांना बळ देणं आपल्याला आपलं काम आहे. तरी मी या माध्यमातून शासनाला असं
गाव पंढरपूरचा हे आपला माजलगाव चौफाळा ते धारूर
या रस्त्याचं काम अतिशय निकृष्ट झालेलं आहे. त्याच्यामुळं मोठ्या प्रमाणात या रस्त्यावरती खड्डे पडलेले आहेत, भेगा पडलेल्या आहेत आणि हा रस्त्यावरती गेल्या काही दिवसामध्ये जवळजवळ 39 अपघात होऊन अनेकांचा दुर्दैवी मृत्यू त्याच्यामध्ये झालेला आहे. यात वारंवार आम्ही MSRDC कडे पाठपुरावा करतोय, परंतु अद्यापपर्यंत ज्या गतीनं त्यांनी हे काम करायला पाहिजे होतं त्या गतीनं हे काम केलेलं नाही. आणि म्हणून या आजच्या रस्ता रोकोच्या आंदोलनातून या रस्त्या कडेला जे काही मोठ्या प्रमाणात बाबळी वाढलेल्या आहेत त्याच्यामुळे अपघात होत आहेत. या रस्त्यामध्ये भेगा पडलेल्या आहेत, त्याच्यामध्ये मोटरसायकलचं चाक अडकून अपघात होत आहेत. त्यामुळे हे दोन्ही कामं येत्या 8 दिवसात पूर्ण करण्याचं लेखी आश्वासन त्यांनी आपल्याला दिलेलं आहे. आणि त्याचबरोबर जिथं जम्पिंग आहे मोठ्या प्रमाणात आणि अपघात होतात ते सुद्धा पुलाच्या, विशेषतः पुलाच्या ठिकाणी तेही काम व्यवस्थित करून सुरक्षित असा रस्ता करण्याचं त्यांनी आश्वासन दिलेलं आहे. आणि जे मेन पॅनल बदलण्याचं काम आहे, नव्यानं रस्ता करण्याचं काम आहे, काम येत्या 2 ते 3 महिन्यात पूर्ण करू असं आश्वासन आपल्याला दिलं आहे. आणि त्या एक विभाग काम करण्याची ही संधी मिळावी या दृष्टिकोनात आम्ही या ते काही जे आश्वासन आम्हाला मिळालेलं आहे मान्य केलेलं आहे. आणि पुढच्या 8 दिवसात डांबरी ते डांबरी करणारी खड्डे बुजवण्याचं काम आणि साईट क्लिनिंग आणि जम्पिंग हे काम 8 दिवसात त्यांनी पूर्ण नाही केले तर मग पुढच्या 8 दिवसानंतर सुद्धा याच ठिकाणी रस्ता रोको निश्चितपणाने आम्ही करणार, हे सुद्धा या निमित्तानं मी अधिकाऱ्यांना सांगतोय.